आले का बघ. लगे पैसे लोक आले का?
जरा वरती गेलं काय? क्रांतिकारी सर्वांना जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. तुम्ही कितीही नाकारा संविधान, पण आम्ही जय संविधानच म्हणणार. पुन्हा एकदा जागा हो बहुजन रात्र वैऱ्याचे आहे. माझ्या यूट्यूब चॅनलवरून मी या ठिकाणी दोन शब्द सांगण्याचा मी प्रयत्न करते. लाईव्ह येण्याचं कारण काय आहे की व्हिडिओ यायला असा उशीर लागतो आणि त्याच्यामुळं लाईव्ह येऊन सांगावं आणि लाईव्हमध्ये लोक लोकांपर्यंत पोचतंय. सांगायचा मुद्दा काय आहे की आज जागा हो बहुजन रात्र वैऱ्याचे म्हणजे काय, हा यूट्यूब चॅनलचं नाव जे मी दिले तर लोकांनी जागायला पाहिजे, लोकांनी जागृत राहायला पाहिजे. आज तसं पाहिलं तर इतकी भयानक परिस्थिती झालेली आहे. रोज आणि रोज इतक्या वाईट घटना घडत आहेत दलितांवरती, बौद्धांवरती, मातंगांवरती, सर्व जेवढा बी साळी माळी कोळी जे काही समाज आहे वंचित शोषित पीडित, त्या समाजा समाजाला आज इतकं अन्यायाला रोज आणि रोज बळी पडावं लागते. तर सांगायचा मुद्दा म्हणजे काय, गेले पंधरा दिवस झाले एका पाठोपाठ एक घटना घडत्यात. घटना काय घडत्यात, सुप्रीम कोर्टामध्ये गवई साहेबाच्या अंगावरती बूट फेकणं, तो राकेश का कोण सत्तर वर्षाचा थेरडा झाला तरी त्याला बी अक्कल नाही. जितकी यांच्या मनात क्रूरता आहे अजून बी. आता तो अनिल मिश्रा त्याचं उठलं, तो उपाळून आला. तो काय म्हणतो, आम्ही सगळं हे बाबासाहेब आंबेडकरांचं आम्ही सगळं हळूहळू नष्ट करणार. अरे तुमच्या आता सतरा पिढ्या काय हजार पिढ्या जरी खपल्या, अनिल मिश्रा तुझा तीव्र शब्दात जाहीर निषेध करते मी आणि तुला भावपूर्ण श्रद्धांजली माझी. काय सगळ्याबद्दल बोला, आम्हाला शिव्या दिल्या तरी आम्ही खपवून घेऊ, कारण की आम्ही पण आता तुमच्यावनीच खाली मुंडी घालून पाताळ धुंडायची सवय लावून घ्यायला लागलोय. कारण का की आम्ही काय करतो, आमच्या तोंडाने बडबड करतो. तुम्ही काय करता? गनिमी कावा, गपचिप पाठीमागून ठोका द्यायचा माणसाला, खंजीर घालायची सवय तुमच्या घाण आहे, ठरवून करता सगळं तुम्ही. हा तो अनिल मिश्रा म्हणतो की इंग्रजाचा बाबासाहेब आंबेडकर इंग्रजाचा गुलाम होता, काय काय म्हणतोय. अरे तुझ्या दम असला तर समाजापुढे येऊन बोल ना तसा. हा, समाजापुढे येऊन बोल ना. कारण की तुम्ही मीडिया पुढं किंवा कुठं यूट्यूबच्या सोशल मीडियावर येऊन बोलताल, त्याला आम्ही कसं मान्य करायचं? हा, मान्य बोळात कुठल्या तरी घुसायचं आणि सोशल मीडियावर फुसक्या टाकायच्या आणि झालं तुमचं काम. आमच्या लेकरायला चितवून द्यायचं, आमच्या लेकरायला उचकवून टाकायचं. हा, ही तुमची चाल आहे. तुम्हाला फक्त एकच महापुरुष दिसतात, बाबासाहेब आंबेडकर. त्यांच्याबद्दल अरे त्यांना जाऊन आता सत्तर वर्ष झालं, आ सत्तर वर्षाच्या घरात आलं आता, तरी सुद्धा त्यांच्याबद्दलच ती तुमच्या पोटातलं पाप जात नाही. अनिल मिश्रा, तू जे आज वकील झालास तर कुणाच्यामुळं कुणाच्यामुळं वकील झालास? अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराच्या मुळेच तू आज त्या ठिकाणावर त्या जागेवर आहेस. काही झालं की उठ सूट हा बोलायचं कुणाला? आमच्या महापुरुषाला, आमच्या भगवानला, आमच्या देवाला, आमच्या दैवताला. अरे तुमच्या शंभर काय हजार पिढ्या जरी खपल्या तरी तुम्ही आता बाबासाहेबांनी जी मेप ठोकली ना ती तुम्ही उपटून काढू शकत नाही. गेले तीन दिवस झाले, तीन चार दिवस झाले हे सोशल मीडियावरती इतका गोंधळ चाललाय. हा, आज तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे. अरे तुमच्या पोटात अजून एक आहे आणि होटात एक आहे, बोलता एकीकडं चालता एकीकड. आमची लोक जरा गोड बोललं की पागाळत्यात. आमच्या लोकाला वाटतं आता विसरला ते, गेलं त्याच्या मनातलं सगळं. नाही नाही, आता आपण जातीभेद सोडून आपण माणुसकीचं नातं जपायचं. असं का कोण म्हणतं? ही बौद्ध समाज म्हणतो. पण तुम्ही काय करता? वरच्या वरच्या फक्त हितन वरी गोड बोलायचं. ते अनुभव मला बी आहे, माझ्या बी इथं आहेत. फक्त गोड बोलायचं आणि गोड बोलून काट्यानं काटा. अरे एका पाठोपाठ एक तुम्ही सगळे कायदे हातात घेता, तुम्हाला संविधान नको तुम्हाला. अरे कुणाच्या अजून काय कुठल्या काय आया बहिणीशी बाबासाहेब आंबेडकरांनी लग्न लावलं का? का पळवून नेलत्या कुणाच्या म्हणून तुम्ही इतकं त्यांच्या विरोधात जाऊन बोलता रे? आम्हाला बोला ना तुम्ही. पण प्रत्येक वेळेला उठायचं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती बोलायचं, यांच्या पुतळ्यांना तुम्ही सतत विटंबना करायची, कुणाला तरी पाठवायचं, कुणाला तरी हे रोजच चाललंय. ह्याच्यात तुम्ही मजा कसली घेता? तुम्हाला काय वाटतं? हा, आता आपण जरा थिनगी टाकली की समाज रस्त्यावर येतोय. काय होतोय? रस्त्यावर येतोय समाज. आणि मग रस्त्यावर समाज आला की तुम्ही मजा बघायची. मग आमच्या पोरांनी आक्रोश करायचा, आमच्या पोरांनी आंदोलन करायची, आमच्या पोरांना तोडफोड करायची. पुन्हा तुमची पोलीस यंत्रणा येणार, पुन्हा आमच्या पोरांवर गुन्हे दाखल करणार, आमचे तरुण तरुण लेकरं जेलात टाकणार, नको नको ते खोटे नाटे गुन्हे तुम्ही त्यांच्यावर लावणार. अरे थू, तुम्हाला ना जातीच्या कॅन्सर मध्येच तुम्ही मरणार. बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही आज केलंय ते तुम्हाला जळण होती त्याची, पोटात दुखतंय तुमच्या. अरे मला एक गोष्ट कळत नाही, एक गोष्ट मला ह्याच्यामधून दिसून येते, जो आंबेडकरी समाज, जो बौद्ध समाज प्रगतीपथावर चाललाय, योग्य दिशेने चाललाय, तिथं जेव्हा त्याची प्रगती व्हायला लागली तेव्हा विरोधक विरोधकांच्या पोटात दुखायला लागली, खुपायला लागली. हा, तू कोणत्या जातीचा आहेस माहित नाही. अगं बोंबलू नको म्हणल्याला, अरे तुला बोंबलू नको म्हणतो, अरे तुझ्यात दम असला ना तर माझा नंबर घे, मला कॉल कर. बोंबलू नको. आता माझ्या तोंडाला लय घाण येतंय, असं घाण बोलन ना मी. नीच वृत्तीचे एका बापाची अवलाद असते का असली? हा, बोंबलू नको तो काय करू? तुम्ही पाण्यात दगड टाकता आणि बाजूला होता, गोवावर दगड टाकायचा आणि शितोडा उडवून घ्यायची तुम्हाला घाण सवय झालेली आहे. हे काय नाव आहे रे ह्याचं? हे तर म्हणतोय अगं बोंबलू नको, त्याचं नाव आहे
राम.
हम्म कुठे
राम. राम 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 बोलतो, राम बोल राम.
राम.
कुठे आहे तो?
गेला राम, गेला वर.
गेला राम बोलतो.
राम बोल राम.
कुठला राम्यान, कुठला गोम्यान, कुठला चिम्या. अरे तुझं खानदान बोंबलू दे, सडून मरू दे. बाबासाहेबाच्या विरोधात बोलणाऱ्याची जीभ झडून मरू दे, झडून जाऊ दे जीभ. हा राम्या, तू कुठला आहेस फालतू? तू आईच्या पोटाला तुझा जन्म घालताना देव गेला होता वाटतंय कुठेतरी, माय घालाय ती तू जन्माला आला म्हणून तू विरोध करतो. अरे ज्याचं जळतं त्याला कळतं, तुला काय माहिती? हा विनाना कारण सरळ रस्त्याने चाललं की तुम्हाला कुठंतरी काहीतरी बोलायचं आणि हात तोंडातून भसा भसा, आणि नंतर आमच्या लोकाला तुम्ही पेटवून द्यायचं, तुम्हाला त्यातच मज्जा वाटते. आमच्या लोकांनी रस्त्यावर उतरावं, आंदोलनं करावी आणि मग आक्रोश तो मग ते रस्त्यावर उतरून केलेला तो तुम्हाला भरा वाटतो, ती तुम्हाला चांगला वाटतोय. विशेष आहे आज एका पाठोपाठ एक. त्या कुठं त्या उत्तर प्रदेशाकड का ते कुठं त्या माणसाला आशे पाय करून मारत्यात, असे दलित कुटुंबातला आहे ती, अशा टांगड्या करून मारून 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 त्याला त्याचा जीव घेतला, संपवला. रोज एका पाठोपाठ एक घटना आहे रोज. आता सातारकडची कालची एक घटना आली, एका पुरीवर बलात्कार केला, ती पोरगी मारून टाकली. रोज या घटना ऐकतो. एखाद्या चांगल्या घरात होत आहे का? गरीबाच्याच का वाट्याला येतंय हे? हा, ज्यांची आर्थिक परिस्थिती ह्याची नसती, भक्कम नसती, त्यांच्याच का वाट्याला येते? आज विशेष वाटतंय हे. ह्या कोल्हापूरमध्ये त्या शाळेमध्ये आश्रममध्ये काय त्या लेकराला मारले. असल्या रोज जर आज शंभर आणि पाचशे हजार जर घटना घडत असत्या, कायदा सुव्यवस्था राहिलाय का? कायदा हातात घेतला लोकांनी. हा, हे कोण आहे रे इथं? हे हे ते म्हणतोय तुझं तोंड
काय बोलते?
माही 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 काहीतरी आडनाव आहे तिचं.
हे हे हे
हम्म.
हा का?
हा
आब्बा
अंबादास.
हा
अंबादास भक्त. छान छान कमेंट करा.
हा, चांगलं होतं ते.
हा.
अशा परिस्थितीमध्ये ह्या सगळ्या घटना बघत असताना एवढं बेकार वाटतंय.
रंग
माणसाने जगायचं का नाही जगायचं, इतकं जगणं मुश्किल केले. जो तो उठतो न बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने बोंबलत सुटतो. हा, अरे तुमचं काय घेऊन गेले? आणि तुम्हाला एकच खटकतंय की आज तो समाज प्रगतीपथावर चाललाय, म्हणून ते तुमच्या पोटात दुखतंय, म्हणून ते तुम्हाला खपत नाही.
ये. एक बाई काय बोलते बघ, इथं कमेंट आली. ताई खूप छान बोलताय, त्यांना असंच पाहिजे.
काय म्हणते? हा, म्हणून काय नाव आहे?
नाव घे त्यांचं. गेलं वरती.
मग इथं येस येस वरून आहे, येस वरून आहे, बोल. गेलं ते, हे गेलं,
युवराज.
बरं राहू दे सर.
जाऊन दे चल.
दुसरीकडे अशी गोष्ट आहे, मी पाठीमागं पण म्हणले, मला एका गोष्टीचं दुःख वाटतंय की फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकरांच्याच नावाने का बोंबलतात लोक? का तुम्हाला खटकते रे? काय तुमचं वाईट करून गेले? अरे तुम्ही असताल तरी करे झवण्यानो, ते जन ते होते तेव्हा जन्म तरी तुमचा झाला असेल का? तरी बी तुम्हाला इतकं का टोचतंय? त्यांचं नाव ऐकलं तरी आजही तुम्हाला तुमची फाटती या. म्हणून तुम्हाला बाबासाहेब जरी म्हणलं, त्या नावात दरारा आहे, त्या नावामध्ये सामर्थ्य आहे, म्हणून तुम्हाला भीती वाटती या. ते नाव घ्यायची सुद्धा भीती वाटती. पण तुम्ही उठायचं. कोणत्याच महापुरुषाची निंदा होत नाही, कोणत्याच महापुरुषाला इथं मध्ये घेतलं जात नाही, फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकर. <coughs> ह्या गोष्टीचा मी विचार करते की हे का घडतंय आणि कशासाठी घडतंय. मी पाठीमागं बी म्हणलं की सर्व धर्म समभावाने राहा बाबा. हा काय काय म्हणला?
एक काय म्हणते, कोण आहे बाबासाहेबांना बोलतो, कोण आहे ते भाऊ?
हा
हा, एक बाय बोलती.
हा तो जवाडा कोण आहे? अनिल मिश्रा. तो म्हणतो की इंग्रजाचा गुलाम होता बाबासाहेब आंबेडकर, असा म्हणलाय तो. आता सोशल मीडियावरून बघा ताई तुम्ही. आणि गेले चार पाच दिवस झालं मी हेच ऐकते, एका पाठोपाठी एक, एका पाठोपाठी एक. त्या सुप्रीम कोर्टामध्ये आपल्या गवई जे काय त्यांनी बूट फेकला ते झाले की ही घटना आली. हा, अशा घटना एका पाठोपाठ एक येत्यात. म्हणून विशेष मी विचार करते, अरे तुम्ही बी जगा ना, आम्हाला बी जगू द्या ना. काढा ना तुमच्या पोटातली ती कपट आता तरी बाहेर द्या ना फेकून. हा, एवढी नीच माणसं वृत्तीची आजही जगामध्ये आहेत. इतकी इकडंच का घडतंय? जात जात करत बसता, ज्या वेळेस एखाद्या दवाखान्यात गेल्यानंतर तुम्हाला रक्ताची गरज लागली किंवा एखाद्या रोडवर जरी जाता जाता अचानक पडलात तर तिथं तुमच्या जातीचाच माणूस हजर असतो का रे बाबा तुम्हाला उचलायला धरायला? हा, शेवटी माणुसकीचं नातं कामाला येतं ना.
दोन मिनिटं
पण एवढं क्रूर आज खरंच ह्या जाहीर जाहीर मी तीव्र शब्दात धिक्कार करते आणि निषेध करते.
लाईक किती आलं? चौदा.
एवढं म्हणजे मला आज खरोखर वाईट वाटतं ह्या गोष्टींचं. एवढ्या गोष्टी अशा घडत असताना राग येतो.
डॅड
समाजात चांगली बी माणसं आहेत, सगळीच वाईट नाहीत, चांगली सुद्धा माणसं आहेत या समाजामध्ये.
राज यांनी
नव्वद फेक माणसं आहेत. माझ्या नावाची I D कोणीतरी घेऊन आलेले बघा वरती.
हम्म काय
नव्वद फेक I D आहेत. कोण हीच बाई मागापासून लय कमेंट.
हा, ओक. ही जी फेक I D कोणतरी घेऊन हे करते.
काय म्हणली?
तू नको, तू तुझं बोल, आम्ही सांगतो.
तर या जगामध्ये जगत असताना प्रश्न पडतोय, बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानिक अधिकार दिले, जे आरक्षण दिलं इथलच्या सगळ्याच बहुजन समाजाला, आज कसं का व्हायना तुटकं फुटकं जमिनी नाहीत लोकांकडं, जे मध्यम वर्गाची लोक आहेत त्यांच्याकडं का जमिनी आहेत का काय आहे का काय आहे, कसं तरी ते आपल्या काळ बदलला, दिवस बदलले, बाबासाहेबाच्या कृपेने माणूस माणसात येऊ लागला.
मी
काय वाईट केलं का? चूक केली का त्यांनी? सगळ्याला एकत्र आणण्याचे सतत प्रयत्न केले शेवटच्या क्षणापर्यंत. हा, प्रत्येकाला माणूस म्हणून जगण्याचा हक्क दिला त्यांनी. ते काय त्यांनी कुठल्या प्रकारचं काय वाईट केलं का?
त्या काकू म्हणतात की तुला माझी फेक I D घेऊन तो कोणतरी बोलतंय की अं, मी मी एक छिन्नलबाई आहे असं, म्हणजे तिथं आलतं लिहून.
शिवाय बी द्यायला लागली आपल्या
ती म्हणती माझ्या नव्वद फेक आयडिया कोणतरी केल्यात.
फेक I D.
होय का?
हा.
काय नाव आहे त्यांचं?
नाही, घट घटमाळे घटमाळे.
हा, कुणी केली ताई तुमची फेक आयडिया करून तुम्हाला असं?
मॅसेज मध्ये मॅसेज मध्ये
हा,
बाबासाहेब ते सर्व अं,
मॅसेज म्हणून ते काहीही करू शकतात ताई, कुठल्याही थराला नीच लोक जाऊ शकतात. ज्यांच्या रक्तातच खोटारडेपणा आहे, ती खोट्यातनच पैदा झालेली पैदा सावला त्यांची गटारीतनं ते वागतात. काहीही करू शकतात कुणीही. आम्ही पण राहतो, सगळ्या लोकांमध्ये राहतो, पण इतके जगामध्ये वाईट लोक जिथून तिथून उठावं बाबासाहेबांच्या विरोधातच.
बोंबलत सुटावं लोकांनी.
ती बाई म्हणते की तुला ती आयडी आहे ना ती तिची वरची फेक, ती ब्लॉक करा म्हणते, म्हणजे काढून टाकायचं.
हम्म
काढू का?
कशी?
ए राहून राहून
राहू दे, तू बोल.
नाही नाही,
राहू दे, काय ना काय ना, बोल.
बोल बोल.
आपण कशी काढणार त्यांची आयडी?
ते ब्लॉक करते ती ती बाई तिची फेक आयडी घेऊन घेऊन तरी तिला शिवाय देते म्हण मी छिन्नाल बाई आहे म्हणून असं येतंय तिथं.
हा.
अच्छा ताई, तुम्ही माझा एक मागच्या तीन चार दिवसाच्या पाठीमागे एक नंबर मी माझ्या औषधाच्या व्हिडिओवर टाकलेला आहे, तो नंबर घ्या आणि मला तुम्ही कॉल करा. तुमचा प्रॉब्लेम काय आहे ती मला तुम्ही सांगा, त्याच्यावरून मी मला तुमचं ते आय डीचा नंबर वगैरे पाठवा, त्याच्यावरून मी बघते काय करायचं ते बघूया आपण. आणि कोणाचं काय असेल ना तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकराला डायरेक्टली तुम्ही जाऊन सुद्धा भेटू शकता, कारण की ते आपल्या समाजाचे, आपल्या बाबाचं रक्त आहे आणि ते आपल्या समाजाला कोणत्याही क्षणाला वेळ देऊ शकतात. तर त्यांना आपली काही तक्रार असेल, त्यांना सुद्धा असं वाटतं की माझ्या समाजाने माझ्याकडे यायला पाहिजे, सांगायला पाहिजे. त्यांचं थोडंसं बोलणं जरा कडक आहे, पण लोकांना वाटतं की नाही नाही बाळासाहेबांना लय गर्व आहे. अरे गर्व कसला, समाज तसा समाज दिशेने जात नाही आमचा, म्हणून त्यांना कधी कधी तसं बोलावं लागतं. परंतु ते तसे नाही. ते लेकरू चुकलं तर चुकावर चुका करत राहिलं तर त्याला काय आपण पाठीशीच घालत चालायचं का? मग त्याला त्याची चूक कधी दिसणार? आणि तसंच बाळासाहेबाला पण वाटतं की आपण समाजात कसं राहावा, लोकांना किती सांगतो आपण, लोकांशी कसं हे करतो, तरी आपली लोक का बदलत नाही हे लोकांना वाटतं. म्हणून बोलतात, कधी कधी कडक बोलतात. आता आम्ही कार्यक्रमाला, आता उद्याचा कार्यक्रम आहे आणि कोणाला पुण्या पुण्यामध्ये जर कोणी असेल, जमत असेल तर थेट बाळासाहेबाशी भेट होईल आणि अंजली ताईला सुद्धा भेट होईल आणि सुजात दादा पण तिथं येणार आहे. ह्याला अब्दुल कलाम आझाद ते येरवड्याच्या तिकडं त्या ह्याला आहे ती हॉल, त्या हॉलमध्ये येणार आहेत. कोणाला वाटत असेल तर तुम्ही तिथं येऊन शिन डायरेक्ट भेटा बाळासाहेबाला. आणि त्यांना हेच वाटतं की माझ्या समाजाने माझ्यापर्यंत यायला पाहिजे. आज खरोखर हा
ओके, बाई काय म्हणती, ही काय म्हणते, संध्या पंडित काय बोलते ही, काय बोलते ही म्हणते तुला संध्या पंडित.
हा हा कसं आहे, सगळे विचाराचे एका नाहीये. एका विचाराचे लोक जर असते तर हा देश इतका मागं गेला नसता. आज सोनं बघितलं का, दीड लाखावर चाललंय. पण असं ते त्याचं काय काढून फायदा बी नाही. गरीब माणसाला तर सोनं घेण्यासारखं इतपत आयपत ठेवलेलीच नाही आता. म्हणजे महागाई तर एवढी वाढलेलीच आहे, पण एवढा काळा बाजार चाललाय. पण जो जन्माला आलाय ते अंतिम सत्य तर नाकारू शकत नाही, त्याचा मृत्यू निश्चित आहे. आणि तो मेल्यानंतर काय पुन्हा तो संघ घेऊन जात नाही. किती जरी आपण लोकांना टोप्या घातल्या, लोकांचं लुबाड, लोकांचं आता आमचं तसंच झालेलं आहे. म्हणून जे बी लोक स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या बळावर बाबासाहेबाचे उपकार ह्या समाजातल्या इथल्या बारा बलुते अठरा पगड जातीवर उपकार आहेत, म्हणून ते आम्हाला ऋण आम्ही फेडू शकत नाहीत कधी सुद्धा, आणि आमच्या त्याने फिटणार बी नाही सतरा पिढ्या गेल्या तरी. म्हणून त्यांना जर कोण बोलत असेल,
ते म्हणतात की दुसरं काही बोलू नका, बिनकामाचं बोलू नका, जे महत्वाचे तेच बोलायचं.
बरोबर आहे, महत्वाचं तर महत्वाचं तेच बोलायचंय की कुठलाही माणूस असेल आपल्या सुद्धा आजूबाजूला असा कोणी बोलतो तर तिथं आपल्या आजूबाजूच्या चार लोक आपल्या समाजातले जमवून त्या माणसाला धडा शिकवला पाहिजे.
राम राम.
आता एवढंच मी सांगन. आणि या ठिकाणी आज समाजामध्ये कितीही लोक <coughs> बोंबलत्यात, बोंबला बाबा देवाने तुमचं तोंड दिलेलं आहे म्हणून तुम्ही बोंबलताय, तुम्ही करताय, करा. पण एवढं खरं आहे, हजारो पिढ्या खपल्या, ते चंद्रसूर्य बी बुडल, परंतु बाबासाहेबाचं नाव या पृथ्वी तलावरून कुणाची बी माई इली नाही आणि कुणाचा बी जन्म झाला नाही. आता पुढं बी काढू शकत नाहीत आणि मागं बी काढू शकत नाहीत. त्यांचा इतिहास कुणीच तो बदलू शकत नाही, एवढं मात्र खरंय. म्हणून सांगते, नेहमी सांगत असते की सावध राहा बाबा, सतर्क राहा. आजूबाजूलाच कधी कधी आपल्या धगा द्या फटका देणारी लोक असतात, त्यासाठी विश्वास किती कुणावर करायचा ते तुम्ही ठरवा. जय भीम. <coughs> कोणी तर त्या कडू जाऊन ना नुसतं बघत कळत नाही वय.
आता मागते का? बा बा.